पक्षांचे उमेदवार प्रचारात व्यस्त, अपक्ष उमेदवार सामाजिक कामात मस्त. रस्ते, आरोग्य, बससेवा, रोजगार कामासाठी बिरसा फायटरची पाच निवेदने. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. भाजप पक्षाचे उमेदवार हिना गावित महिलांना साड्या वाटण्यात व काँग्रेस पक्षाचे उमेदवार गोवाल पाडवी हे आपली स्वतःची ओळख पटवून देण्यात व्यस्त आहेत. परंतु बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, अपक्ष उमेदवार मात्र सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी बिरसा फायटर्स नवापूर, जिल्हा नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार नवापूर यांना रस्ते दुरुस्ती, रुग्णवाहिका उपलब्ध करून द्या, कामगारांना रोजगार द्या, मानधन द्या, बस सेवा सुरू ठेवा या मागणीसाठी एकूण पाच निवेदने देण्यात आल्यात. प्राथमिक आरोग्य केंद्र खांडबारा येथे 108 रुग्णवाहिका तात्काळ उपलब्ध करण्याबाबत व डॉक्टर व आरोग्य कर्मचारी 24 तास उपलब्ध राहण्याबाबत, नवापूर ते खोकसे बससेवा कायमस्वरूपी सुरू ठेवण्याबाबत, बससेवा बंद न करण्याबाबत, खैरवा ते शेगवापर्यंतचा खड्डेमय रस्ता दुरुस्ती करण्याबाबत, सन 2014-15 या वर्षी ईगल सिक्युरिटी व पर्सनल सर्व्हिसेस सर्व्हिस या प्रायव्हेट संस्थेमार्फत आरोग्य विभागात काम केलेल्या कर्मचाऱ्यांना मानधन मिळण्याबाबत, चिंचपाडा कामोद खोसक्या खड्डेमय रस्ता दुरुस्ती करण्याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, नवापूर तालुका अध्यक्ष राकेश वळवी, गोपाल भंडारी, गाव अध्यक्ष राहुल चव्हाण, रवी पावरा, बिरबल पावरा, राहुल सुळे, प्रवीण पावरा, करण सुळे, हिरामन खर्डे, गोविंद सुळे, महेंद्र माळी, अभय ठाकरे, रवीन पावरा, मंगेश मोरे, सुरसिंग डुडवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सामाजिक कार्य करत राहणे हा आमचा बिरसा फायटर संघटनेचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळं आमचे सामाजिक कार्य हे सुरूच राहील, ते कधीही थांबणार नाही, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे.